12वी मराठीची प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या हाती पडण्याआधीच काही काळ फुटल्याची माहिती समोर येते. परीक्षा सुरू होण्याआधी 5 मिनिटं आधीच मराठीचा पेपर सोशल मीडियावरती लीक झाल्याचं समोर आलंय. रीमा जावळे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. रीमा, Maharashtra स्टेट बोर्डाकडून या संदर्भात काही तपशील मिळालेत का?
रेश्मा, आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे काल मराठीचा जो सेकंड लँग्वेज मराठीचा जो पेपर होता 12वीचा तो 11 वाजता सुरू होणार होता.
हम्म
मात्र 10 वाजून 50 मिनिटांनीच काही विद्यार्थ्यांनी माहिती दिली की व्हॉट्सअपवरून त्यांना त्या पेपरच्या इमेजेस फॉरवर्ड करण्यात आल्या आहे. त्या संदर्भात बोर्डाकडे तक्रारही नोंदवण्यात आली. बोर्डाला जेव्हा माहिती देण्यात आली तेव्हा दत्तात्रय जगताप जे मुंबई बोर्डाचे विभागीय सचिव आहेत त्यांनी माहिती दिली की पेपर लीक झाला आहे का नाही या संदर्भात कन्फर्मेशन नाहीये.
हम्म हम्म
मात्र अशा प्रकारे पेपरच्या इमेजेस बाहेर येणं ही खूप मोठी घटना आहे आणि याच्यात विद्यार्थ्यांपासून स्टुडंट्सपर्यंत त्याचप्रमाणे कुठले तिथले जे सुपरवायझर असतात त्यांच्यापैकी कुणाचाही हात असू शकतो आणि या संदर्भात ते सोशल मीडियातल्या अशा प्रकारासाठी ते सायबर सेल, मुंबई पोलिसांच्या सायबर सेलकडे तक्रार करण्याच्या तयारीतही आहेत.
हम्म हम्म निश्चित.